हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमा आणि अमावस्या या तिथीला खूप महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याला येणारी पौर्णिमा आणि अमावस्या ही महत्त्वाची असते. डिसेंबर महिन्याच्या तसेच या वर्षाची शेवटची अमावस्या ही सोमवती अमावस्या उद्या तीस डिसेंबरला आलेली आहे. तर या अमावस्याच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासोबतच पितरांना स्नान आणि दान करण्याला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी स्नान करून दान केल्यामुळे पितृदोष हा दूर होतो आणि आपले पित्र हे आपल्याला भरभरून सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. सोमवती अमावस्या ही वर्षातली शेवटची अमावस्या येत असल्यामुळे या अमावस्येचं महत्त्व हे अधिकच वाढलेले आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी सोबतच भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण हा दिवस भगवान महादेवांना सुद्धा समर्पित आहे असं म्हटलं जातं. तर या दिवशी भगवान शंकरांची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. त्याचबरोबर या दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर या वर्षातली शेवटची सोमवती अमावस्याच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन वर्षभर घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, सोमवती अमावस्येचा प्रारंभ तीस डिसेंबरला पहाटे चार वाजून एक मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती ही एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी होणार आहे. म्हणून आपल्याला ही सोमवती अमावस्या तीस डिसेंबरला म्हणजे सोमवारी साजरी करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय सुद्धा तुम्हाला सोमवारच्या दिवशी म्हणजे उद्या सोमवारच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून घरातल्या इतर सदस्यांनी हा उपाय करायचा आहे.
आंबा आणि आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे या झाडाचं धार्मिक महत्त्व सुद्धा तेवढंच आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पानं ही अत्यंत शुभ मानली जातात. या आंब्याच्या झाडाच्या पानांपासून ते लाकडांपर्यंत आपण त्याची पूजा करत असतो, कारण आंब्याच्या पानांचा उपयोग हा शुभ कार्यात होत असतो. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये हा जो उपाय सांगितलेला आहे आणि अमावस्याच्या दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते. तसेच आपलं भाग्य हे उजळल्याशिवाय राहत नाही. घरातील वास्तुदोष हा दूर होतो. त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे घरातील कर्ज जे आहे, म्हणजे आपल्या घरावरती एखादं कर्ज असेल तर ते कर्ज दूर होऊन अनेक संकटांपासून आपली मुक्तता होत असते. जर तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती असेल, तुमच्या घरावर एखाद्या व्यक्तीने नकारात्मक शक्तीचा प्रयोग केलेला असेल, तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा अमावस्या आली की तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील किंवा एखाद्या व्यक्तीचे अचानक पाय दुखत असतील, डोकं दुखत असेल किंवा घरामध्ये सतत नकारात्मक शक्ती आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अमावस्याच्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी उठून स्नान करायचं आहे, देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा आंब्याची पानं आणायची आहेत, पानं स्वच्छ धुवून काढायची आहेत, एक धागा घ्यायचा आहे आणि त्या धाग्यामध्ये ही अकरा आंब्याची पानं तुम्हाला बांधून घ्यायची आहेत आणि त्या पानावरती तुम्हाला प्रत्येक पानावरती तुम्हाला चंदनाचा एक तिलक लावायचा आहे किंवा थोडंसं तुम्ही कुंकू घ्या, त्या कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एक काडी घेऊन त्या प्रत्येक पानावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि हे तोरण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि जेव्हा तुम्ही स्वस्तिक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढत असता तेव्हा कितीही मोठी नकारात्मक शक्ती असेल तर ती आपल्या घरापासून दूर राहते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. त्यामुळे तीन दिवसानंतर तुम्हाला हे तोरण जे आहे तर ते लगेच काढून टाकायचं आहे. जास्त सुकलेलं तोरण हे घराच्या मुख्य दरवाजावरती कधी ठेवायचं नसतं, त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती प्रवेश करू शकते. त्याचबरोबर ही सोमवती अमावस्या जी आहे तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव माता पार्वती यांची पूजा केली जाते आणि म्हणून आपल्याला हा दुसरा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातनं घरातनं बाहेर निघून जात असेल किंवा एखादा व्यवसाय असेल आणि तो चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, एखादं कर्ज असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत, चांगली घ्यायची आहेत, कुठेही खराब झालेली अशी पानं घेऊ नका. अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत, एकावरती तुम्हाला ती ठेवायची आहेत आणि एक धागा तुम्हाला घ्यायचा आहे. धाग्यामध्ये तुम्हाला ही जी पानं आहेत तर ती एकत्रित बांधून घ्यायची आहेत. त्यानंतर थोडंसं मध घ्यायचं आहे आणि ती पानं तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत. अगदी थोडंसं मध या पानांना प्रत्येक लागलं पाहिजे एवढी तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत. त्यानंतर एक तांब्याचा कलश तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे.
महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर हे जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर अकरा आंब्याची पानं जी आहेत तर ती तुम्हाला शिवलिंगावरती अशोक सुंदरीच्या जागी अर्पण करायची आहेत. अशोक सुंदरी ही भगवान शिवशंकरांची कन्या आहे आणि ती एक लक्ष्मी आहे. जर तिला आपण ही पानं अर्पण केली तर ती आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर अशोक सुंदरीची जागा कोणती असते? जेव्हा आपण शिवलिंगावरती पाणी अर्पण करत असतो तेव्हा पाणी जाण्याचा जो मार्ग असतो तर ती अशोक सुंदरीची जागा असते. तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पानं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ घरामध्ये भांडणं होत असतील, घरामध्ये अशांतता असेल तर बऱ्याच वेळेला असं होतं की घरामध्ये नवरा बायकोंचे सकाळ संध्याकाळ भांडणं होत असतात, घरामध्ये एकोपा नसतो. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी थोडासा गंगाजल घ्यायचा आहे आणि दोन आंब्याची पानं घेऊन ती गंगाजल तुम्हाला तुमच्या घरामध्ये या पानाने शिंपडायचं आहे. त्यामुळे घरामध्ये जे काही दोष असतील, नकारात्मकता असेल तर ती घरातनं बाहेर जाते आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत असते. त्याचबरोबर तुम्हाला जर कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर तुम्ही दररोज तुमच्या घराजवळ आंब्याचं झाड असेल तर त्याला जल अर्पण करा. हे जल अर्पण केल्यामुळे तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा ही पूर्ण होते आणि यशाचा मार्ग हा खुला होतो. तर असे हे छोटे छोटे प्रभावी उपाय तुम्हाला उद्या म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी नक्की करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.